दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, शिवाय अ, कोकाटेंचा राजीनामा आज मुंबई हायकोर्टामध्ये त्यांच्या अ, जामीन अर्जावर सुनावणी झाली. या सगळ्याशी बोलण्यासाठी आपल्याबरोबर शरद पवार गटाचे युवा नेते मेहबूब शेख आहेत. सर, अ, सगळ्यात पहिला प्रश्न मी राष्ट्रवादीपासून सुरू करतो की अ, एकीकडे राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा आहे आणि दुसरीकडे तुम्ही आज बारामतीमध्ये अजित पवारांच्या पॅनलच्या विरोधात अ, अ, उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी आलेला आहे.
असं आहे की जर आमचा पक्ष एकत्र येणार असं जर असतं तर बारामतीतच एकत्र आला असता. बारामती हे आमचं केंद्र आहे ना, इथं आम्ही वेगळं लढतोय. आणि मुळात हे मीडियामध्ये प्रोपोगंडा आहे. एखाद्या दुसऱ्या ठिकाणी स्थानिक पातळीवर पवारसाहेबांनी जे आदेश दिलेत की भाजपाला रोखण्यासाठी तुम्ही स्थानिक पातळीवर तुम्हाला युती आघाड्या काय करायच्या त्या करा, पण भाजपाला रोखा, पण फर्स्ट प्रायोरिटी ही महाविकास आघाडी आहे, हे पवारसाहेबांनी सांगितलं. त्यामुळं काही एखाद्या दुसऱ्या ठिकाणी आम्ही एकत्र आलो, पण बाकी आम्ही सगळ्या ठिकाणी विरोधात लढतोय, याचा अर्थ वेगळा घेण्याची काही आवश्यकता नाही.
मग भाजपला रोखण्यासाठी स्थानिक पातळीवर अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र दिसतील का?
जिथं ताकद आमची फार कमी आहे आणि स्थानिक लोकांना वाटलं की आता आपल्याला सगळ्यांनाच एकत्र करायचं आहे, तर अशा ठिकाणी एखाद्या दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतं, पण सगळ्याच ठिकाणी होईल असं नाही आहे.
आजचा महत्त्वाचा मुद्दा अ, कोकाटेंच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज जामीन अर्ज त्यांना अ, हायकोर्टानं दिलेला आहे. कसं बघता या सगळ्याकडे?
असं आहे की ती एक रुटीन प्रोसेस आहे. तालुका न्यायालय जी एम एफ सीने शिक्षा सुनावली तर डिस्ट्रिक्ट कोर्ट त्याला स्टे देतं, डिस्ट्रिक्ट कोर्टाने शिक्षा सुनावली तर त्याला जामीन हा हायकोर्ट देतं, पण शिक्षेला स्थगिती दिलेली नाही. आमचा मूळ प्रश्न हा आहे की सुनील केदारांना ज्यावेळेला शिक्षा होती त्यांची आमदारकी चोवीस तासात रद्द करतात. राहुल गांधींना एका चुकीच्या केसमध्ये कुणावर तरी भाषण केलं म्हणून त्या ठिकाणी शिक्षा झाली, तुम्ही तिथं लगेच त्यांचं आमदारकी खासदारकी रद्द करता. मग माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत हे का घडत नाही? दोन वर्षाची शिक्षा त्यांना सुनावली असताना आणि भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे, अल्पभूधारक दाखवून सदनिका लाटल्याचं आहे आणि जी एम एफ सी आणि डिस्ट्रिक्ट कोर्टानं शिक्षा सुनावलेली असताना त्यांची आमदारकी आतापर्यंत राहुल नार्वेकर का रद्द करत नाही? म्हणजे विरोधी पक्षाला वेगळा न्याय आणि तुमच्या सत्ताधारी पक्षातले लोक असले की वेगळा न्याय, हे वागणं अतिशय चुकीचं आहे. मला वाटतं त्यांनी तातडीनं ही शिक्षा सुनवायला पाहिजे होती.
अ, त्यांनी राजीनामा देताना मंत्री अ, मंत्रिपदाचा राजीनामा हा अजित पवारांकडे सुपूर्द केला आहे.
हे स असा नवीनच पायंडा पाडलाय. आता ह्यांनी काही संविधानात अजून काही बदल केला असला की राजीनामा हा मुख्यमंत्र्याच्या ऐवजी उपमुख्यमंत्र्याकडे द्यायचा, असं आहे की त्यांना राजीनामा द्यायचा असता तर त्यांनी डायरेक्ट मुख्यमंत्र्याकडे दिला असता. ही जनतेच्या डोळ्यात धूळफेक करायचा कार्यक्रम आहे. आम्ही राजीनामा दिला, राजीनामा द्यायचा तर तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्याकडे द्या ना. आणि मुख्यमंत्र्यांनी देखील एवढ्या भ्रष्टाचारावर मध्ये शिक्षा झालेला मंत्री आपल्या मंत्रिमंडळात आपल्याला कसा चालतो देवेंद्र फडणवीसांनी याचा देखील विचार केला पाहिजे. तुम्ही स्वच्छ पारदर्शक कारभार म्हणता, मग तुम्ही हे मंत्री बडतर्फ करायला पाहिजेत.
पण दुर्दैवाने तसं होत नाही. राजीनामा अजून स्वीकारलेला बातमी आली नाही. खरं तर ही त्या क्षणी राजीनामा लगेच घ्यायला पाहिजे होता आणि दिला नसता तर बडतर्फ करायला पाहिजे होतं. पण भ्रष्टाचाराला पाठीशी घालायचं हा एकमेव कार्यक्रम आता राष्ट्रप्रथमवाले भ्रष्टप्रथम ह्या पद्धतीने त्यांची सुरुवात झालेली आहे.
सर, काल नाशिकची टीम ज्यावेळी मुंबईच्या दिशेने निघाली त्याच दरम्यान एक बातमी आली, त्याच्या आधीच काही वेळ की कोकाटेंना लीलावती रुग्णालयात ॲडमिट केलं. कसं बघता याच्याकडे?
असं आहे की ती कायद्याची एक पळवाट आहे. आपल्याला शिक्षा सुनावली, आपल्याला जामीन भेटणार नाही असं लक्षात आलं की लगेच आपण दवाखान्यात ॲडमिट व्हायचं आणि टीम पण लगेच मीडियाच्या समोर निघते. म्हणजे मीडियाच्या मीडिया घेऊन टीम निघणार आणि ते टीमची वाट बघत बसणार नाशिक रोडला की या तुम्ही मला अटक करा. असं केलं असतं काय? हे धूळ फेकायचं काम चाललंय. त्यांना अटक करायचं असतं तर त्याच दिवशी अटक केलं असतं लीलावतीत जायच्या अगोदर, पण त्यांना ते करायचं नव्हतं. फक्त एक दाखवायचं होतं की आम्ही हे करतोय, पण ते मुळात सगळं चुकीचं आहे.
थोडक्यात नोटंकी करायची असं म्हणायचं
नौटंकी करायला ह्यांना एक नंबर येते. म्हणजे हे जर नेते सगळे, हे जर अभिनेते असते तर अलका कुबलच्या माहेरच्या साडीपेक्षा सुद्धा ह्यांनी चांगली सगळ्यांनी ॲक्टिंग केली असती.
हे होते मेहबूब शेख, त्यांनी या सगळ्या प्रकरणावर त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. रुपेश वाले, मराठी विश्व, बारामती.